प्रतिसाद तर एकदम चांगला आहे आणि हा चांगला प्रतिसाद काही एकदम मिळत नसतो. मी 2019ची विधानसभा हरल्यानंतरसुद्धा पाचही वर्ष लोकांच्या जनसंपर्कात राहिलो, लोकांच्या सुखादुःखात सामील झालो आणि जेव्हापासून माननीय आमदार एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून न भूतो न भविष्यती जवळपास 450 कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघामध्ये मी आणला. देऊळगाव शहर 180 कोटी असेल, सिंदखेडा 100 कोटी असेल, बाकीचा इतर ग्रामीण भागामध्ये जो निधी आणला त्यामुळे लोकांमध्ये हे पूर्ण ठासून भरलं की सिंदखेडा या मतदारसंघाचा विकास हा डॉक्टर शशिकांतच खेडेकर करू शकतात आणि त्या विकास कामाच्या भरोश्यावरती मला पूर्ण विश्वास आहे की पुनश्च विजय मला या मतदारसंघामध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही.
सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये बंडखोरी कोण केली या विषयावर चर्चा सुरू होती. तुमच्याकडे शिवसेनेचा एबी फॉर्म आहे, मनोज कायंदेकडे राष्ट्रवादी शरद पवार सॉरी अजित पवारांचा एबी फॉर्म आहे, परंतु आज एकनाथ शिंदे आपल्याकडे आलेले आणि त्यांनी थेट तुमचं नाव घेऊन हे जाहीर केलं आहे की सिंदखेड राजामध्ये मैत्रीपूर्ण लढत आहे. अशातच तुम्ही जनतेला काय आवाहन करणार?
खरं म्हणजे महायुतीचा अधिकृत उमेदवार मीच खरा त्या ठिकाणी आहे, कारण जवळपास एक महिन्यापूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी मला स्पष्ट सांगितलं होतं की डॉक्टर Rajendra Shingne तुतारीमध्ये आता गेलेले आहेत, त्यामुळे हा मतदारसंघ युतीमध्ये आपल्याला सुटलेला आहे आणि तुम्ही आता कामाला लागा. एक महिन्यापूर्वीच मुख्यमंत्री महोदयांनी मला याची कल्पना दिलेली होती.
राजेंद्र शिंगणेंनी तुतारी हातात घेतल्यानंतर या मतदारसंघाचा जो मतदार आहे तो संभ्रमात आहे, त्यांना काय सांगणार?
नाही, आता त्यांनाही माहिती आहे, मी परंपरागत त्यांना लढत देणारा या मतदारसंघातला एक उमेदवार आहे आणि त्यांना खऱ्या अर्थानं लढत मीच या मतदारसंघात देऊ शकतो हे त्यांनाही माहिती होतं आणि म्हणून माझे मतं जसं 2019मध्ये माझ्याच मतामध्ये विभागणी झाली तशीच विभागणी 2024मध्ये करण्याच्या दृष्टिकोनातून आपलीच काही मंडळी राष्ट्रवादीमध्ये ठेवली आणि त्यांच्या माध्यमातून हा एक कॅन्डिडेट त्यांनी त्या ठिकाणी बळीचा बकरा केला असं मला त्या ठिकाणी सांगावं असं वाटतं.